सुनबाई, अगं ए सुनबाई,
काय झालंय?
अगं लय कंबर दुखायला लागली माझी.
मग आता मी काय करू त्याला?
अगं 10 रुपये दे ना, गोळ्या घेऊन येते.
10 रुपये दे.
हा.
10 रुपये का माझ्याकडे?
अगं दे ना, लय पाठ दुखायला लागली अगं.
तिकडे लेकराला मागायचे तुमच्या.
अगं त्याला मागितलं की तो म्हणला तुझ्याकडे पैसे दिलं.
कसले पैसे? माझ्याकडे पैसे बिशे काय नाही तर.
बरं खायला असेल तर दे मला.
मग करून खायचं. एवढं काय मी काय घेऊन गेले नव्हते सगळं बाहेर.
अगं माझं कंबर दुखते, अगं कसं करू सांग बरं मी.
खायचं असेल तर खा, नाही तर उपाशी कराय ना. मला काय करायचंय?
अगं ह्याच्यासाठी तुला करून आणलं होय मी? हा अगं माझ्या हाताखाली तू राबावीस जरा, मला करून सरून घालावं.
हा मोलकरीण आणायची नाही एखादी, मला काय लग्न करून आणायचं मग?
हा अगं सुनाचं कर्तव्य असते की सासूची सेवा करावी.
हा असते कर्तव्य, सगळं सगळं कर्तव्य मीच पार पाडते. तुमची काय कर्तव्यच नाही तर.
अगं काय कर्तव्य असते सांग बरं एका सासूचे? हा नातवंड सांभाळायची ते करतेच की मी. हा आता तू पोटाला देऊ नाही बाई खायला.
काय झालं? हे पोरग तिकडे रस्त्याकडे पळत आहे, बघता येत नाही का तुला? हा
अरे माझी कंबर दुखायला लागली. अरे तिला म्हणलं 10 रुपये दे गोळ्या आणायला.
आणि तुझ्याकडे नाही तुझे पैसे?
संपले ते पैसे.
का पैसे बरं संपत्तीत का दरवेळेस तुझे?
मग काय लागत नाही काय घरात खायला पियाला यायला लागत तर 4 टाइम लागत आहे.
हा पगार आला तर सगळा पगार तुझ्याकडे ठेवतो ना मी. काय तर घरी लागेल म्हणून देशील म्हणून उपकार करतो म्हणून.
हा पगार ठेव. मग काय उपकार करता काय जगाच्या आखरीत करता?
आवाज नको वाढू लई.
हा
सगळे तिच्या आई बापाची लाड आहे. कोण सासू कशी बोलावं कसे कळत नाही का तुला? दरवेळेस तुमचे काय नसतं भांडणं भांडणं भांडणं.
खायला बी बनवलं नाही.
तुम्ही तर माझ्याकडून कधी बोलतच नाही तर तुम्ही बोलूच नका त्यापेक्षा.
हा माझ्याकडून काय बोलत नाही मग कोण कोण बोलत आहे कळत नाही का? मग दरवेळेस कशाला भांडणं काढते मग कोणत्या गोष्टीवरून?
कोण भांडणं काढताय?
मग
ए ए बाय, ए
कोण भांडणं काढताय? तुम्ही सारखा इकडे. कोण भांडणं काढताय?
अय,
कोण भांडणं काढताय?
ए बाय, ए मला नको पैसे, नको मला पैसे नाही पाहिजे, पण तुम्ही भांडू नका.
कोण मानतो आईला का ढकललं मग?
पैसे नाही पाहिजे मला, भांडू नका तुम्ही. कशाला भांडती बाई? अगं नाही दुखत माझं काय, नको मला काय देऊ.
हा जा मग तिकडे. आणि काय खायचं असेल तर करून खा.
हे पोरग सांभाळ धर.
ती कशाला आहे? आजी कशाला इथं?
अगं
अरे तू तो पोराचे बी हाल करते, तुला कळत नाही का? दरवेळेस आजीनेच करावं का? स्वतःला करतेत नाही का काही?
मग आजीलाच पाहिजे होतं ना नातवंड नातवंड. मग सांभाळायला काय बोक येतोय का आता?
हा सांभाळायला बोक येतोय,
उगा माझ्या डोक्यात जाऊ नका.
नाही तर काय करशील?
काय करशील माझी?
अरे मी सांगितलं ना ग बसा, नका भांडण करू. अगं बाय
जाऊ मी माझ्या माहेराला निघून.
तेवढंच येतं, तेवढंच येतं. थोडं काय बोलला का लगेच जाईन मारायला निघून, थोडं काय बोलला का जाईन मारायला निघून.
मग जाईनच आता.
हेच शिकवलं का तुझ्या आई बापाने तुला?
जर याला धर.
माझ्या आई बाबाचं नाव घ्यायचं नाही हं?
मग माझ्या आईला कशाला बोलती तू मग?
कशाला बोलती माझी? माझ्या आई बाबाची नाते आहेत का?
अरे गप बसा ना, अरे पाया पडू का तुमच्या? गप ना ते पोरग घे बाई, ते पोरग चाललंय.
तुमचं तर नादी लागणं चुकीचंच आहे.
जाऊ दे आई, तिच्या कुठे नादी लागती, ती दरवेळेस असंच करते, क्षुल्लक कारण नुसतं भांडणं काढते. तुला काय माझी येते काय माहित, नुसतं भांडायला समजून कधी घेतलंय का तिने?
अरे मी तिला एवढंच म्हणलं कंबर दुखायले 10 रुपये गोळीला दे, असं बी नाही म्हणलं की मला दवाखान्यात नाही. हा तुकडा नाही केला बघ खायला तिने. त्या पोराकडे लक्ष नाही, काय करू सांग बरं मी. एवढं तिला कळलं तर भांडीन.
ते काय तिला करून आणलंय का तिने मला करून आणलंय? घे दवाखान्यात जातो. हा येऊ का मी, जरा काम आहे मला, जाऊन येतो.
हा ये. अहो काल तुम्ही घरला नव्हता, कुणाला 10 रुपये मागितले तर तिने दिलं नाही बाबा.
अरे मग आता कशासाठी हुजत घालायची रे तिच्या संग? हं? आपण उलस काही कारण सांगितलं की त्या नवरा बाईची भांडणं किरकिरी वाढत यात. काय मला कळणार राहिलेत ना थोडे दिवस आपलं भेटल त्यात समाधान मानायचं, खायचं, गप राहायचं, काय आला बसायचं हुजत घालत.
अहो मला कळत नाही होय, तुम्ही नव्हतं म्हणूनच मी तिला मागितलं ना. अक्षय बी घरी नव्हता बाबा.
मला म्हणायचं ना तुला काय पाहिजे तर मी आणलं असतं ना गावात जाऊन, कशाला त्या पोरी संग हुजत घालते.
पण लय कुठं 10 रुपये मागितले होते मी तिला.
आई, बाबा, मला हा कॉलेजला चालले, पण फी अजून दिली नाही तुम्ही मला.
कॉलेजला निघाली.
फी पाहिजे मला.
त्यांनी ते
हे बघा बाबा,
किती भरायचे रे?
5,000 रुपये भरायचे.
5,000 भरायचे.
हो. आणि सरांनी मला आधीच सांगितलं होतं, आईला मी बोलले होते बाबा, पण थोडे दिवस आई म्हणली थांब म्हणून. आता खूप दिवस झाले, सर पण खूप बोलतात मला, सगळ्यांसमोर इज्जत घालतात हो बाबा.
हो, पैसे पैसे ते खताचं द्यायला त्यांनी मला दिलेत, खताचं नंतर देऊ, पण फक्त आहे ना ती तुझ्या भाऊजाईला कळून देऊ नको, तुझी फी भर. तुझं काय होईल, शिकली जराशी ना स्वतःच्या पायावर उभं राहिली की
हो खताचे पैसे तिला कळलं तर ती लय डोक्यावर घर गेली हो.
आता तिची फी भरायची बी त्यालाच मागावं लागत त्यांना.
बरं
मग ते आता नाही तर तिची जाऊन फी भर, नंतर बघू, त्याला सांगता येईल बा ती पोरीची फी भरायची होती, खतावाल्याचं मागं ठेवलं, खतावाल्याला नंतर देऊ.
आणि मी पण नाही सांगणार वहिनीला.
पैसे हा पैसे धर.
अगं अगं सुनबाई अगं फी भरायची का तिची?
वहिनी,
फी भरायची? अहो बास नाही हिचं शिक्षण, किती शिकवता अजून हिला?
ए पुरी ऐक यार, आता एवढं शेवटचं वर्ष आहे तिचं.
अगं वहिनी,
काय बा मला नका सांगू शेवटचं वर्ष आणि काय. आता लग्नाच्या वयातली पोरगी आहे, लग्न करून द्या.
सुनबाई तुझ्या पाया पडते, एवढं वर्ष तिचं वाया जाईल का त्या पिपाई.
मग मी काय करू, वयाला जाईल तर?
दे ना तेवढं.
अजिबात भेटणार भेटणार नाही तर. म्हणजे खाताला पैसे दिले तुम्ही लगेच पुरीला देऊन टाकताय.
अरे मी देईल नंतर पैसे का द्यायचे.
मी देईन म्हणजे कुठून देणार आहे तुम्ही? काय काम करता तुम्ही?
हे बघ.
अरे मग आता पोरा कुणाच घेऊन देईल ना.
अगं सुनबाई एवढं वर्ष.
हा पोराकडूनच घेऊन देईन म्हणजे पोरालाच लुटायचं.
हे बघ वहिनी.
अरे मग आता प्रपंचासाठी चाललंय ना, काय आम्ही बरोबर घेऊन जाणार आहे का? सगळं तुमच्यासाठीच आहे ना.
ती मला नका सांगू.
काय नाही.
हे बघ वहिनी, जेव्हा मी जॉबला लागेल ना तेव्हा सगळे तुझे पैसे देऊन टाकन तुला, पण आता प्लीज मला शिकून दे.
तू तर बोलूच नको. उग काय तिकडं कशाला जाती, कॉलेजला जाती का कुठं पोरं फिरवाय जाती आम्हाला माहिती का? आणि बस करायचं शिक्षण फिक्षण, तिथं स्वयंपाकात गुतवा जरा तिला.
अरे मग तू घे ना जरा प्रेमाने घे, स्वयंपाक करून घे तिच्याकडून, सगळं शिकव, भविष्यात तिला त्रास होणार नाही असं काही करणार. तुझ्या सक्की नणंद नाही, चुलत नाही, सावत्र नाही, जरा समजून घे.
मग काय आता मी काय करू, डोक्यावर बसून ठेवू?
माफ कर, जाऊ दे. नाही बघू काय आता.
आणि ती वही फी आणा इकडं, आणि ती कपडे बिपडे धुवून घ्या.
वहिनी, असं काय करते, जाऊन दे ना ग कॉलेजला, पेपर आहे आज माझा.
काही भेटणार नाही.
अगं मी धुते धुणं, पण तिला जाऊ दे.
तुम्ही धुता म्हणजे तुम्हाला बाकीची रानातली कामं कोण करीन? का मोलकर लावायचे त्यासाठी?
एक.
अगं तू आहे की तू थोडंफार करू लागते.
ऐक ऐक, तुझ्या तुझ्या पाया पडतो एवढंच एक.
हा
आता किती राहिले, 2-3 महिन्याचा विषय शिकू दे. काय
बाबा प्लीज मला नका, मला माफ करा. आणि ही धरा तुमची वही, आणि ती तिला तुम्हाला काय करायचं ना तिचं ती करा, पण पैसे फिशे काय भेटणार नाही.
अगं वहिनी, ऐकून तर घे.
आता काय होते, आपण थोडस आता हिने येड्यावानी केलं आणि त्या पोराला सांगितलं की ती येतं काम करून दमून आलेलं असतं, त्याची चिडचिड होती.
हम्म.
मग खाल्ल्या म्हणजे जे अन्न तयार झालेलं नीट खाता येत नाही रे. काय होत
जाऊन दे बाबा.
तुम्ही एक काम करा ना, तुम्ही पुन्हा कोणतं घ्या ना उसने आहो.
करू काहीतरी. जा शाळेला जा, तुझ्या फीची व्यवस्था करतो मी.
आणि हा, दादाला सांगू नका बरं का बाबा, उगाच आपल्यामुळे त्यांच्यात भांडणं नको.
नाही.
स्वयंपाक आहे केलेला?
मी तर भाकरी केल्या होत्या, भाजी.
चल बघू काय असेल खाऊ.
तो जातोय आणि परत टाकीतो. अगं बाया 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 बाया, आता तर हद्दच झाली. अजून कपड्याला हात सुद्धा लावला नाही बाईनी.
धुते की सुनबाई आता.
सुनबाई धुते माझी, उपकार करता काय मला? हा काय वर करता?
अगं इथं किती, अगं इथं किती घाण झाली होती.
हो तुम्हाला कपडे धुवायला सांगितले ते, काय सांगितले ते कपडे धुवायला?
आ अगं दुखतंय.
अजून वल्ल सुद्धा केलं नाही तुम्ही, वल्ल.
अगं सुनबाई दुखतंय.
कसलं असली काम असतात का? हा असली काम असते का?
अगं धुते ना, जरा स्वच्छ करत होते जागा. अगं किती
हा जागा पार स्वच्छ करायची, पार त्याला जणू काय चाटायची त्याला आता. का लावता जीवन चाटिता.
अगं काय बोलते, तुला कळतंय का तू काय बोलते? अगं तुझ्या आई सारखी आहे मी.
आई सारखी आई नाही ना. झाली जागा धुवून झाली ना आता?
अगं
आता पटकन कपडे धुवायचे आणि भांडी पडले ते कोण घासायचं?
अय, अय, अय. तू डोक्यावर पडली का काय तू?
काय डोक्यावर पडली माझी?
हा? कुशाला आईवर हात उचलती? हा?
आईवर हात उचलती ती दिसत, बाकीचं दिसत नाही.
ए,
गिळाय चार चार टाइम लागतो ती. एवढ्या उगाच आहेत का?
गबस आता तुझं लय अति झाले बरं का, लय अति झालं. दरवेळेस तुझे भांडणं राहतात.
मला मला बोट दाखवायचं नाही.
आवाज खाली कर. तुला बोट दाखवायचं नाही. सगळी तुझी दादागिरीच झाली का काय? हा म्हातारा माणूस कळतं ना कसं वागावं कसं नाही. तुझ्या आई बापाला असंच करणार आहे का तू?
अरे दादा दररोज झालं नुसती वहिनी ना आईला त्रास देत असती. मी म्हणलं सांगन सांगन सांगन, पण नाही सांगितलं तुला. आणि अरे परीक्षा फीच पण नव्हते सांगणार, पण तिने माझी परीक्षा फी पण घेतली. अरे
का ग? हा म्हणजे मी कामावर गेलो तू हे उद्योग करते का इकडं?
तुम्ही परीक्षा फी दिलती का? दिलती का? ना होती दिली.
पण
ती खाताला जे पैसे दिले ती बाबा ह्यांना देत होते.
मग देऊ दे ना, काय फरक पडला असता दिले असते तर. खातेवाले आज ना उद्या दिले असते ना पैसे.
मग बघायचं ना ते शिक्षण, लग्न करून टाकायचं ना, कशाला ठेवायचे अजूनपर्यंत इथं?
तू नाही पोषित, तू नाही सांभाळत तिला, मी सांभाळतो बर का.
हा तू नाही पुश.
कवा लग्न करायचं आणि कवा नाही ते माझं मी बघन. आहेत अजून आई बाप तिचे जिवंत. तू नको सांगू शहाणपणा. स्वतःच बघ कशी वागते आणि कशी राहते.
कशी राहते म्हणजे चांगलीच राहते मी.
काय चांगली राहते हे काय? मग तू आईवर कस का हात उचलला? म्हणजे आम्ही काय बोलत नाही म्हणून त्याचा फायदा घेते का तू? हा हे असं असं नाही तर राहायचं नाही बरं का अजिबात. तू आणि तुझं पोरग लगेच निघायचं. मग मला ते पोरग बी नको. मग तेच तेच वळण लावलं असेल पोराला बी. तू आता घरी चल, तुझ्या भावाला फोन लावतो आणि लगेच लगेच तू निघायचं. आई हे नको, हे रोज रोज किरकिर नकोच आपल्याला. ही तिकडे गेली बरं आणि मी तसंच राहतो बिगर लग्नाचं, नाही परत लग्न करत नाही.
नको रे बाबा असं करू.
काय करत नाही इथं, हिला ठेवून बी काय उपयोग नाही. चल घरी, तुला सांगतो तुझ्या भावाला फोन करतो.
आहो नको ना. आहो
चला आई.
अरे काय चाललंय या खुशीला? अगं खुशी, अगं बॅग कुठे चालली?
ही पोरग आणि तुम्ही. मी चालले. कुठे चालले म्हणजे? मी चालले माझ्या माहेरी.
ए जायचं जा, आणि तिला जायचं आणि जाऊ दे, तिला अजिबात ठेवायचं नाही इथं.
अगं असं करू नको. अरे
आणि परत येऊ नको, तुझं तोंड दाखवू नको मला, काय
अरे
नाही दाखवणार.
गरज नाही तुझी.
मला पण नाही राहायची तुमच्यापाशी.
अरे मला बी नाही राहायचं. तुला सासू सासरे कळा ना, आई बापा सारखे असतात ना, त्यांच्यावर हात उचलती काय?
अरे कशाला बांधताय तुम्ही?
हा
अगं नको, अगं असं येड्यासारखं.
मला राहायचं नाही.
हा नको राहू, जा निघ.
अगं ऐक ना सुनबाई, अगं
मला काही ऐकायचं नाही.
अगं आई जाऊ दे, या पोराला सगळं कळालं, ते लगेच शांत बसलं माझ्याकडे आल्यावर की आई कशी म्हणून.
अरे येडापणा करू नका रे, कशाला लोक नाव ठेवतील.
काय तिला धरून बसली
हे बघ वहिनी कसली वहिनी.
आणि ठेवू दे ठेवले तर जा जा जा. काय झालंय? काय झालंय म्हणजे विचारा तुमच्या बहिणीला काय झालंय.
काय तुम्ही एक दिवस तरी असं सुना सोडतात का नाही? आमच्या बहिणीने सारखं टॉर्चर टॉर्चर टॉर्चर, एक दिवस तरी सुना सुटलाय का तुमच्याकडून?
कोण आम्ही करतो काय?
मग काय आता पोरगी मरणामध्ये वाळून टाकली तुम्ही मरणामध्ये.
कोण वाळून टाकले?
मग मग काय तर तुम्हाला कळतंय का?
तुमच्या पुरीला राहायची अक्कल आहे का? घरात कसं राहावं असं सांग.
15 दिवस सुद्धा तुम्ही सुखाने आम्हाला अन्न जाय नाही.
अहो गप्प असं तुम्ही तर सांगूच नका.
काय तुम्ही सांगू नका.
हा आम्हाला सांगतो तुम्ही.
काही झालं की तिला तिच्या मागे लागत सगळी मिळून तिघ जण तिकून मिळून तिला त्रास करीत होते.
आम्हाला येड लागलं ना सगळ्यांना, आम्ही त्रास करतोय.
मग कुणाला काय झालंय? तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला नांदवायची का नाही नांदवायची ही मला सांगा.
हो नाही नांदवाची घेऊन जाते.
तुम्हाला असंच तिघांना आहे ना जेलमध्ये टाकून देईन, तुमच्या माहितीसाठी सांगतो.
नाही भावा, अहो गप बसणार आहे. नाही दादा, असं काय नाही.
नाही दादा काय नाही दादा, पुरीला निमांग नाही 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 ठेवलं तुम्ही.
नाही तिला ती नाही येत तिथं राहील ती.
इथं राहीन म्हणजे रोज तिला मारपीट चालू आहे, रोज हानमार चालू आहे, सगळं तुमचं तुमचं मग तू करतो कोण हानमार करतो?
अगं आई तू काय म्हणते इथं राहीन? कोण कोण म्हणे तिला मारपीट कर?
मग तुझी आई करती, तुझी बहीण करती, मग मग कोण करते?
कोण करत? कोण माझी आई? आम्ही करतोय. आणि तीच मारते स्वतः. मी आज बघितलं आईला मारते स्वतः.
तीच मारती, पोरगी मारित असती का?
मी माझ्या डोळ्यात बघितलं. मी काय खोटं बोलणार आहे काय?
डोळ्याने बघितलंय. तुम्हाला एकदा आतमध्ये टाकतो, मी तिला काय करतो घेऊन जातो आणि तुमचं सुंभार बघतो कसं काय ते
हे बघा दादा,
घेऊन जा. काय करायचं करा.
घेऊन जातो. नाही तुझा तर काटाच करीन रे मी.
हे बघा जसं तसं नसतं म्हणून तर जग फसतं.
ए जाय.
तुमची बहीण कशी वागते ते आम्हाला माहितीये, तुम्हाला नाही माहिती.
तू लागली मला सांगाय, तुम्ही सगळी मिळून तुम्ही सगळी एक झालात आता, आणि लागला तर माझ्या बहिणीला
ए
बरोबर आहे ना, तुम्हाला तुमच्या बहिणीचीच बाजू दिसणार.
सांगायला. बरोबर दिसणार.
ए मी काय म्हणतो गप्प बस. यांचे ना वाद घालायचे, यांना ना आकली नाही येते, कळत नाही सांगितलेलं. तुम्ही निघा.
खुशी ऐक ना,
अरे असल्यांचं कुठं जात सुशित बसती. चल तिकडे, चल
खुशी अगं
हा जा.
घरी आपलं, चल.
ऐक ना खुशी.
अहो वहिनी थांबा की.
यांच्या माग हे करू करू, चल घरी आपलं.
कधी आले तुम्ही?
हे काय आता आलं ह्यांचं काय रोजच फोन, दरवेळेस फोन झालं फोन झालं, इथे झालं की काय मिळ लागणार काय व्हायना. 15 दिवस आम्हाला तिकडे सुखाने अन्न पाणी भेटाना काय व्हायना.
शांत व्हा, शांत व्हा जरा. इतकं गरम घेऊन जमतं का?
जरा
या बाबाचं काय तर थोडा कमी होय.
काय झालं आज? ए पुरी, काय झालं सांग.
काय झालं आता? तोंड नाही उचकणार तिचं, आता नाही सांगता येणार ना.
अरे ते लेकरू बी ठेवून चालली यार तू. तुला लेकराशिवाय कर म्हण का घरी गेलो तिकडे? तुला मारलं कुणी, हाणलं?
त्यांच्या बरोबर तरी बोल ना, की विचारते तू सासरे, तुला विचार ना नेमकं काय झालंय काय नाही, सांग की त्यांना.
अरे कवर चालायचंय? ही म्हातारी ही म्हातार किती दिवस जगणार आहे? तर लय झालं तर 5-10 वर्ष. आणि त्या पोरीचं लग्न करायचंय आपल्याला. ती लेकरू आणि तुम्ही दोघं नवरा बायको कोण आहे इथं परत? हं? तुझ्या आई बापाला तुम्ही तुमची बायको त्रास देते का तुमच्या आई बापाला?
कशा त्रास देते काय, अजिबात तसलं काय नाही.
जीव लावताय तुम्ही?
जीव मग तिने त्रास दिला तिचा नाही मुंडकं फिंडकं पिरगळायचं जागेवर.
शिला विचारा, तू जीव लावते का बा? अरे तू सांगितलेली काम सासू करती, तुझी नणंद करते, मी सुद्धा तुझे काम ऐकतो.
अरे बोल की जरा.
खरं आहे का खोटं आहे सांग? खरं? मग कशाला तुझ्या भावाला, अरे त्यांना बी थोडस अन्न पाणी खाऊ दे ना, टायमाला गोड लागू दे ना. जायचंय का तुला?
नाही पाठवून द्या.
जायचं असलं तर पाठवून देतो तुला.
द्या, नाही जाऊ द्या.
अजिबात नाही. आणि त्याचं तुला वाटत असेल ना त्याचं लग्न, त्याचं बी लग्न नाही करणार तर तू जर अशी नवीन आणलं तुझ्यापेक्षा आगाऊ निघालो काय करायचं? आम्हाला तर बरंच घर सोडून जावं लागलं.
अरे तू बोल की जरा, नेमकं तुला काय त्रास झालाय ते तरी सांग की नेमका. फोनवर काही सांगते मला ह्यानी मारलंय त्याने मारलंय, आता बोल की.
खरं सांगा
आता काय तोंड तू शिवलंय काय? हा
आता, खरं खरं सांग सगळं.
काय बोलणार आहे ते आता? तुम्ही कसं म्हणले माझ्या बायकून त्रास दिला असतं, मुंडकं पिरगळलं असतं. मी तर अजून हात बी नाही उचललेला, एवढा त्रास दिलाय तिने.
नाही हाणलं तुला आम्ही तर आम्ही हाणलं का तुला?
खरं काय आहे मला कळून द्या.
सासून तुला हाणलं, नंदनी हाणलं, मी हाणलं. आता नवऱ्याला राग आल्यावर तिने एकाने दोन झापड हाणले असेल.
मला
तुम्ही बी तुमच्या बायकोला हाणत असताना राग आल्या
कधी मध्ये भांड्याला भांडे लागतं, संसार आहे म्हणलं भांड्याला भांडे लागतच.
नको नेडेवानी करू राहा.
फक्त वहिनी समजून घ्यायचं असतं सगळ्यांना.
तुला काय लागते सांग, देतो ना सगळ्या गोष्टी तुला. काय करते
नाही येत दादा तुझा.
काय झालंय मला कळून दे नेमकं, काय चुकी कुणाची याची खरं सांग बरं मला काय झालंय नेमकं.
सांग, खरं सांग, चल सांग.
मी दरवेळेस येणार त्या दाजीला शिव्या देणार, तुला बोलणार, काय मोकार ते सगळा राडाच करून ठेवलाय.
शेजाऱ्या पाजाऱ्याचं बघायचं ऐकायचं आणि आपल्या घरात तेच करायचं का?
मग
अरे तुझा प्रपंच आहे, शेजाऱ्याचा नाही हा. ते आता त्यांना नाही सांगायला शिकवायला कुणी तुला. अरे सगळे येतं देवाच्या दयेनं. आई बापासारखा जीव लावते तुला सासू सासरे, आणि तुला हे कशाला पाहिजेत ग?
काय झालंय सांग बरं मला, खरं खरं सांग.
माझं चुकलंय,
काय चुकलंय तुझं?
मी सगळ्यांना त्रास देत होते.
अरे ईडी झालीस का काय? मी त्या दाजीला मरणा मातीचं बोललोय, त्या मामीला मरणा मातीचं बोललोय, मामाला त्या पुरीला मरणा मातीचं बोललोय. तुझ्यामुळे मी माझं हातातलं काम सोडून इकडे आलोय.
चांगलं नाही नाही
हा समजा तुझ्या जर आईला कुणी त्रास दिला तर तुला कसं वाटन? तुझ्या बापाला कुणी त्रास दिला तर कसं वाटन? हा मग ते आपल्या आई बापच आहे, तर कसं संसार करायचा तुझ्या हातात आहे. बरं तू असं नाही की अडाणी आहे बाबा.
शिकल्या सवरलेले लेकरू
हा
रानात नाही पाठवता तिला, कधीच नाही राहणार.
काय लय अवघड आहे बाबा, माझं चुकलंय. आता काय आलोय मी, आता फोन केलाय मला 4-15 दिवसांनी परत म्हणते की भाऊ काय करतोय काय करतोय.
लेकर आहे तर आपण समजून घ्यायचं असतं, एवढं गरम नाही व्हायचं. राहशील ना व्यवस्थित बा?
धर धर याला घे, बघ रडायला लागलाय, धर घे तुझ्या.
चहा पाणी करा बोला.
नाही नाही चहा पण नको मला.
नाही आता चहा पिऊन जा बस.
नाही नको दाजी, हो चुकलं बरं का
नाही बसा.
नाही आता एवढ्या दिवसात.
दाजी माझं, मामी खरंच चुकलं.
नाही काय नाही समजू
आता हिने सांगितलंय, परत तुला सांगतो, परत जरा थोडं व्यवस्थित, जरा चांगली माणसं मामा, खरंच चुकलं राव माझं.
करा चहा.
जात मध्ये त्याला गप कर.
मी जरा बोललोय दाजीला एवढं.
लेकरं आपण समजून घ्यायचं थोडस.
हो दाजी खरंच चुकलं बरं का माझं, खरंच चुकलं.
अहो तसं नाही, मग तुम्ही त्याच गोष्टी सांगत होतो आता माझ्या समोर माझ्या आई.
आता काय मला फोनवर रडू रडू सांगती घरची मरणामध्ये कालवा करीत. हा काय सांगू तरी काय मी आता, तुम्ही सांगा. निघतो दाजी मी आता.
नाही आता एक काम करा, आता जेवण करूनच जा. हो अहो आता काय, आता दरवेळेस आता काय
नाही जेवाय नको.
होईल आता प्रत्येक वेळेस आल्यावर किरकिरी भांडणं
नुसतं. हं.
काही लय आले आले फटाफटा बोललोय त्यांना, वाईट वाटतं त्या गोष्टीचं.
तर आता तरी थोडं समाधान वाटेल बसा.
पण आता
बरं जाऊ द्या.
एकमेकाला सांभाळा तुम्ही. आता काय आमचं तरी किती दिवस राहिले, आधार झाला पाहिजे एकमेकाला.
काय
तुम्हाला अडचण आली ती लेकरू पळायला पाहिजे, त्याला अडचण आली तुम्ही आले,
आता त्यांना एवढं बोलून त्यांनी समजूनच घेतात म्हणल्यावर किती आता घ्या
घ्यावा लागते.
ते आता काय, आता आपल्याला नातं टिकवायचं नाही.
तिला घ्या समजून, आम्हाला घ्या समजून. चला झालं.
घेतो बरं बाबा, येतो जरा रानात चक्कर मारून.
बरं हाय आजच्या दिवस मामा मग थांबतोय, दाजी म्हणते
हा.
चल.